कुंभारी आणि नवीन विडी घरकुल परिसरात वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीनं अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात आली.
वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवीन विडी घरकुल कुंभारी येथील S S Mhetre Urdu high school परिसरात अवैध धंद्यांवर पोलिसांनी यापूर्वी वेळोवेळी परिणामकारक कारवाई केलेली आहे. पोलीस स्टाफसह हायस्कूलमधील दोन पंच आणि तक्रारदार यांच्यासह हायस्कूलच्या परिसरात पायी पेट्रोलिंग करून तपासणी करत आढावा घेण्यात आला असता अवैध धंदे बंद असल्याचं दिसून आलं. तसे पंचनामे करण्यात आले. त्यानंतर कुंभारी आणि नवीन विडी घरकुल परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं प्रभावीपणे अवैध धंद्यांवर कारवाई केली. यामध्ये दारूबंदी कायद्याअंतर्गत दोन केसेस तर जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक केस करून एकूण तीन हजार आठशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. विडी घरकुल परिसरात दररोज पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत आहेत. या भागात लक्ष ठेवून पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार यांच्या आदेशानं वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल अशोक पाटील, रामदास मालचे, सुनील कुंवर, दिनेश काळोखे, मल्लीनाथ बंदीछोडे, पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील, धरेप्पा भनमोरे, प्रसाद मांढरे तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक Mohammed Isaq Mujawar, Rajesh Gaikwad, police head constable Mohan Mansawale, चालक पोलीस कॉन्स्टेबल अशोक हलसंगी यांनी केली.